चोपडा शहरात जळगाव जिल्हा कृषी भरारी पथकाच्या वतीने कृषी सेवा केंद्राची तपासणी करण्यात आली. बोगस बियाणांची विक्री आणि जादा दरात विक्री होऊ नये तसेच कापूस बियाणे लिंकिंगचा प्रकार घडू नये या हेतूने शासन आदेशानुसार जिल्हा परिषद मोहीम अधिकारी विजय पवार, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक विकास बोरसे, तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके, पंचायत समिती कृषी अधिकारी किरण पाटील यांनी शहरातील कृषी केंद्रांची पडताळणी केली. यावेळी कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत तालुक्यातील बियाणे दरांबाबत माहिती जाणून घेतली. तर बियाण्यांचा सुरळीत पुरवठा व्हावा यासाठी हंगामात पंधरा मे पासून बियाणे विक्रीस परवानगी दिली. तर मात्र तापमानाचा वाढता आलेख पाहता शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, एक जून नंतरच कापूस लागवड करावी, तसेच बियाणांसंदर्भात काही गैरप्रकार आढळल्यास कृषी विभागात तक्रार करावी असे आवाहन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले.
जळगाव जिल्ह्यामध्ये कापूस हे एक एक प्रमुख पीक आहे. कापूस पिकाला दरवर्षी एक जूनपासून लागवडीला शासन परवानगी देत होतं आणि विक्रीला देखील शेतकऱ्यांना एक जूनपासून होते. यावर्षी शेतकऱ्यांची दुकानामध्ये गर्दी होऊ नये, वेळेत माल उपलब्ध व्हावा ह्या हेतूने शासनाने सोळा मे पासून विक्रीसाठी परवानगी दिली आहे आणि शेतकऱ्यांनी एक एक जूनपासून लागवड करावी. आज रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये विशेषतः चोपड्यामध्ये शेतकऱ्यांची प्रत्येक काउंटरवर बियाणे घेण्यासाठी उपस्थिती नोंदवलेली आहे. आम्ही सगळीकडे तपासणी करतोय. या तपासणीमध्ये आढळून आलं की शेतकऱ्यांना वाजवी दरामध्ये माल उपलब्ध होत आहेत. यासोबतच जिल्हा भरारी पथक, तालुका भरारी पथक कार्यान्वित झालेले आहे आणि आपण एक सव्वीस पॉईंट एक्क्याण्णव लाखाची मागणी जिल्ह्याची कापूस पिकाची राज्यस्तरावर केलेली आहे. त्या तुलनेमध्ये आजपर्यंत अकरा लाख पॅकेटांचा साठा जिल्हा स्तरावर उपलब्ध झालेला आहे. प्रत्येक काउंटरला मुबलक प्रमाणात बियाणे उपलब्ध आहे. मी शेतकऱ्यांना या ठिकाणी एक विनंती करेल की विशिष्ट कुठल्याही एका वाहनाच्या मागं न लागता सर्व वाहन हे B G two B T cotton प्रकारामधले आहेत, सर्व संकरित बियाणं आहेत. थोडंसं व्यवस्थापन व्यवस्थित केल्यास चांगल्या प्रकारचं उत्पन्न प्रत्येक वाहनापासून मिळत असतात. याशिवाय कुठे जादा दराने विक्री होत असल्याच्या तक्रारी असेल तर तुम्ही डायरेक्ट जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर आम्ही मोबाईल क्रमांक दिलेला आहेत. जिल्हा स्तरावर कृषी विकास अधिकारी कार्यालय, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय, तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी, कृषी अधिकारी पंचायत समिती या ठिकाणी आपण तक्रार करू शकतात आणि आपल्याला कुठेही कोणताही सप्लायबाबत किंवा दराबाबत प्रश्न निर्माण झाल्यास आपण संपर्क करू शकतात. धन्यवाद.
सदर तपासणीवेळी चौकशी केली असता सुरळीतपणे बियाणे विक्री सुरू असल्याचे भरारी पथकाच्या निदर्शनास आले.
बियाणं घेतलं का घ्यायचं विकत?
आता घेतलं.
काय भावाने मिळालं?
तिथं पावती आहे ना?
कुठली कंपनीचं मिळालं दाखवा ना आम्हाला.
हे हे पहा ना, ते ते तिथे जाऊ पावती.
हा, पावती घ्या. काय दराने दिलं त्यांनी तुम्हाला?
हे हे पावती प्रमाणे पैसे दिलेलेच नाही मी.
आठशे साठ रुपये.
चार चार बॅगा घेतात का?
चार बॅगा घेतले.
सतराशे रुपये फक्त दोन बॅग. तुम्हाला जेवढं बियाणं पाहिजे होतं तेवढं मिळालं?
हो.
काय अडचणीची तक्रार?
काही नाही.
काय अडचण नाही ना?
नाही.
मिळतंय तुम्हाला बियाणं?
हा.
बियाणं मिळतंय बरोबर वेळेवर?
हो, बरोबर.
दुकानदाराची किंवा कोणाची तक्रार आहे तुमची?
जनजागर मराठीसाठी परेश पालीवाल, चोपडा प्रतिनिधी.